पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा सेवा संघ Maharashtra आयोजित मराठा जोडो अभियान अंतर्गत संपूर्ण राज्यात जिजाऊ रथ यात्रेचं आयोजन केलंय. 45 दिवसांच्या प्रवासानंतर पुणे येथील लाल महालात जिजाऊ रथ यात्रेची सांगता होईल. रथयात्रेसोबत संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ खेडेकर, मराठा सेवा संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक अर्जुनराव तनपुरे यांच्यासह केंद्रीय पदाधिकारी आहेत. सध्या समाजात एकमेकात असणारा संवाद, समन्वय, ओलावा कमी होताना दिसतोय. यामुळे निर्माण होणाऱ्या अडचणी, संभ्रम दूर व्हावा, धार्मिक, जातीय व सामाजिक सलोखा निर्माण व्हावा यासाठी पुरुषोत्तम खेडेकर यांनी संपूर्ण समाजाला चला पुन्हा एकदा एक होऊन सर्व शक्तिमान होऊया, वाद मिटवून संवाद साधूया अशी एकत्र येण्याची हाक दिली आहे. म्हणून जिजाऊ शिवरायांचा एकीचा व नेकीचा संदेश घेऊन ही जिजाऊ रथयात्रा रविवार दिनांक 23 मार्च रोजी पंढरपुरात दाखल झाली. या जिजाऊ रथयात्रेच्या स्वागतासाठी मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं. रथयात्रेचे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आगमन होता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. तर शिवतीर्थ येथे जिजाऊ रथ यात्रेच्या आयोजनामागील भूमिका आणि राज्यातील सद्यस्थिती यावर विचारमंथन करण्यात आलं.
राजर्षी शाहू महाराज, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे ह्या सर्व महापुरुषांना मी प्रथम मानाचा मुजरा करतो. आज ह्या Maharashtra मध्ये 18 तारखेपासून, 18 मार्च पासून जिजाऊ रथ यात्रेला सुरुवात झालेली आहे. 45 दिवस ही जिजाऊ रथ यात्रा ह्या Maharashtra मध्ये फिरणार आहे. त्याचं आज पंढरपूरमध्ये मोठ्या थाटामाटामध्ये इथं आगमन झालं, स्वागत झालं. खरं तर 7 वाजता येणारी ही यात्रा आज 9:30 वाजता पंढरपूरमध्ये आली. त्याला कारण Maharashtra तील तमाम बहुजन समाजाने दिलेलं जे प्रेम आहे, प्रत्येक वाड्या वस्त्यावर, प्रत्येक रस्त्यावर जिजाऊ रथ यात्रा थांबत असल्यामुळं आज आपल्याला इथं जिजाऊ रथ यात्रा यायसाठी वेळ लागला. आज यात्रेचं महत्व काय आहे, यात्रा कशासाठी आहे याची सर्वस्वी माहिती त्या यात्रेचे प्रमुख आमचे नेते सौरभदादा खेडेकर साहेब हे तुम्हाला देतीलच. पण आज जे Maharashtra मध्ये जे विचित्र आणि गढूळ वातावरण काही लोक जाणून बुजून सत्तेसाठी करत आहेत ते कुठेतरी थांबवण्यासाठी Maharashtra मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार नसते नाबूद करण्याचं कटकारस्थान कोणतं रचत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसह सर्व युगपुरुषांची बदनामी करण्याचं कटकारस्थान काही लोक करत आहेत. या लोकांना हाणून पाडण्यासाठी सातत्यानं मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही जशास तसं प्रत्युत्तर देण्याचं काम या Maharashtra मध्ये केलेलं आहे. आजही महापुरुषांची सातत्यानं बदनामी करणाऱ्याला पाठबळ देण्याचं काम हे सरकार करत आहे. आज जर बघितलं तर जे महापुरुषांची बदनामी करतात त्याला पुरस्कार म्हणून त्याला पदं दिली जातात या सरकारमध्ये. तिथं आपली ही यात्रा कुणाला टीका टिप्पणी करण्यासाठी नाही, तर 18 पगड जातीला घेऊन या Maharashtra मध्ये फुले शाहू आंबेडकरांचे विचार रुजवण्यासाठी आहे. म्हणून आज आम्ही मुद्दामच किंवा या प्रत्येक जिजाऊ रथ यात्रेमध्ये आम्हाला सौरभदादा कडेकर यांनी सांगितलेलं आहे की सौरभदादांनी सांगितलं की सगळ्या बहुजन समाजाला आपल्याला घ्यायचं आहे. आपला मुस्लिम समाज पाहिजे, आपल्याला ओबीसी समाज पाहिजे, आपला दलित समाज आपल्यासोबत असला पाहिजे. ह्या 18 पगड जातीला घेतल्याशिवाय आपल्या शिवाजी महाराजांचे विचार, महात्मा फुलेंचे विचार, राजर्षी शाहू महाराजांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार ह्या Maharashtra मध्ये राहणार नाहीत. जर आपण फुटलो, आपण जर वेगळे झालो तर ह्यानंतर भविष्यात मग तुम्हाला आगरकर, गोखले, टिळक यांचे विचार तुम्हाला सांगावे लागतील. तर हे दिवस तुम्हाला बघायचे नसतील तर मराठा सेवा संघाच्या झेंड्याखाली आपल्याला जिजाऊ रथ यात्रेच्या माध्यमातून आपल्याला समतेचा संदेश द्यायचा आहे आणि आपल्याला ह्या Maharashtra मध्ये कुठल्याही प्रकारचे दंगे घडू द्यायचे नाहीत. त्यासाठी सर्व 18 पगड जातीला एकत्र घेऊन ह्या मनुवाद्याला आपल्याला लढा द्यायचा आहे. मला बोलायला वेळ कमी आहे, मी जास्त बोलू शकत नाही, तरी माझ्या इथं विचार थांबवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
राजमाता मा जिजाऊ सर्वप्रथम विनम्र अभिवादन. या देशामध्ये ज्या ज्या महामानवानी महानायिकेने बहुजनाच्या उद्धारासाठी आपलं आयुष्य वेचलं त्या सर्व महामानवाच्या महानायिकेच्या आज मराठा महासंघाचे अध्यक्ष आणि क्रांतीसूर्य अण्णासाहेब पाटील यांचा स्मृतिदिन आहे. भगतसिंग यांचाही स्मृतिदिन आहे. यांच्याही प्रती मी विनम्र अभिवादन करतो. आज पंढरपूरमध्ये मराठा जोडो अभियान जिजाऊ रथयात्रा आलेली आहे आणि या जिजाऊ रथयात्रेचं आगमन झाल्यानंतर आम्ही बघतो की सकाळी आम्ही केवळ 60-70 किलोमीटरचा प्रवास, आम्ही असा विचार केला होता की कदाचित किरणची गडबड होईल, आम्ही 6 वाजेपर्यंतच पंढरपूरला वेळेच्या अगोदर जातो की काय अशी परिस्थिती होती. परंतु आम्ही सकाळी जेव्हा निघालो त्यापासून ते आतापर्यंत जे 60-70 किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी आम्हाला जवळपास 8 ते 10 तास लागले. याचा अर्थ असा आहे की या रथयात्रेची लोक वाट पाहत होते आणि प्रत्येक ठिकाणी बहुजन समाजातील लोक सर्व ठिकाणी बहुजन समाजातील लोक या रथयात्रेचं स्वागत करण्यासाठी, जिजाऊचं स्वागत करण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर महिलांची उपस्थिती, पुरुषांची उपस्थिती होती. त्यामुळे आम्ही पुढे येऊ शकत नव्हतो. जिथे जिथे लोक थांबवत होते तिथे आम्हाला थांबणं भाग होतं आणि म्हणून आम्हाला हा उशीर झालेला आहे. आपण खूप वेळापासून राजेंद्र कांबळेंनी हा किल्ला लढवला, परंतु जवळपास 2-3 तास हा उशीर जो झालेला आहे त्याचं कारण आम्ही आमच्या हाताच्या बाहेर होता म्हणून आम्ही आलेलो आहे. मराठा जनसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने मी आणि पुरुषोत्तम खेडेकर साहेब गेली 10 वर्ष Maharashtra मध्ये सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये फिरलो होतो. मराठा सेवा संघाने गेली 35 वर्षामध्ये जे काही काम उभं केलेलं आहे ते काम आपलं सर्वांना ज्ञात आहे. मंचावर उपस्थित सर्व जी मंडळी आहे त्यांना मराठा सेवा संघाबद्दलची माहिती आहे, परंतु या मराठा सेवा संघाच्या कामाच्या वैचारिक बदलामुळे Maharashtra मध्ये जी काही परिस्थिती निर्माण झाली होती आणि मराठा सेवा संघाने केलेलं काम, पुरुषोत्तम खेडेकरांनी काम जे काम आहे त्याच्यावर कुठेतरी पाणी फिरवायचं आणि मग काहीतरी या देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे दंगे घडवून आणायचे, वेगळ्या प्रकारचे नेते निर्माण करायचे आणि त्याच्यामुळे समाजामध्ये दरी निर्माण करायची हा षडयंत्र गेल्या 4-5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर या Maharashtra मध्ये सुरू आहे. गेली 3-4 वर्षापासून मी आणि साहेब फिरत असताना मला साहेब सारखं म्हणत होते की मागच्या 2 वर्षापासून की आपण जिजाऊ रथयात्रा काढली पाहिजे तनपुरे सर, कारण समाजामध्ये जी काही तेढ आता निर्माण झालेली आहे, समाजामध्ये जे काही आता भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, यासाठी परत एकदा आपण Maharashtra मध्ये जाऊया. याच्या अगोदर स्वतः खेडेकर साहेबांनी 3 जिजाऊ रथयात्रा काढलेल्या होत्या, त्या तिन्ही इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर झाल्या होत्या, परंतु 2005ची शेवटची जिजाऊ रथयात्रा झाल्यानंतर आज जवळपास 2025 आहे, 20 वर्ष आम्ही जिजाऊ रथयात्रा काढू शकलो नाही. त्याच्यानंतर 20 वर्षानंतर आम्ही काढतोय, त्याच्यामुळेही हे वातावरण असेल, परंतु आता या 2-4 वर्षामध्ये खूप गरज झाली आणि जेव्हा आम्ही आणि सौरभ खेडेकर यांनी ठरवलं की ही यात्रा काढायची आहे आणि मागच्या 3-4 महिन्यापासून आम्ही हे सारखा प्रयत्न करत होतो आणि आज आमच्या लक्षात येत आहे 18 मार्चला आम्ही वेरूळपासून आज केवळ 6 दिवस झालेले आहेत. प्रत्येक ठिकाणी ही परिस्थिती होती आहे की प्रत्येक ठिकाणी किमान 12 वाजल्याच्या अगोदर ही रथयात्रा संपत नाही, अशा प्रचंड प्रतिसाद लोकांचा मिळतो आहे आणि ही गरज आमच्या लक्षात आली आणि वेळेवर आम्ही रथयात्रा काढली, याबद्दल मला आनंद आहे. मराठा सेवा संघाने गेल्या 35 वर्षामध्ये जे काम उभं केलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ज्या 5 सत्ता खेडेकर साहेबांनी सांगितल्या होत्या त्या 5 सत्तेवर आम्ही काम केलं. त्यामध्ये पहिल्या सत्ता जी खेडेकर साहेबांनी सांगितली होती ती शिक्षण सत्ता आहे. प्रत्येकाने शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षण शिवाय पर्याय नाही आणि म्हणून शिक्षण सत्तेमध्ये जे जे मराठा सेवा संघाच्या विचारावर जगले ज्यांनी खेडेकर साहेबांचं ऐकलं आणि त्या घरामध्ये आज आम्ही बघतोय की या Maharashtra मध्ये जेव्हा मराठा सेवा संघाच्या कार्यकर्त्याच्या घरी जातो तेव्हा सांगतात की साहेब, आमच्या पोरांनी तुमचं भाषण ऐकलं आणि त्या दिवशी ठरवलं की मी IAS होईल, IPS होईल, MPSC होईल आणि चांगल्या पदावर गेल्याशिवाय मी शिक्षण थांबवणार नाही. आणि अशा प्रकारचे कुटुंब मराठा सेवा संघामध्ये तयार झाले. आज Maharashtra मध्ये मराठा सेवा संघाच्या कुटुंबामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर क्लास 1 क्लास 2 अधिकारी या शिक्षणामुळे झाले. मुली खूप शिकल्या आणि सुरुवातीपासून साहेबांचं हे म्हणणं होतं की मुलीच्या लग्नाला तुम्ही जे काही खर्च करता त्याच्यापेक्षा मुलीच्या शिक्षणावर खर्च करा आणि तिला तिच्या पायावर उभं करा आणि ती स्वावलंबी झाली की मग तिचं लग्न केलं तरी चालेल. या परिस्थितीमुळे मराठा सेवा संघामध्ये आज आम्ही बघतोय, माझ्याबरोबर राजेंद्र पाटील आपल्या आमच्या मंचावर उपस्थित आहेत. सांगोल्याची राजेंद्र पाटील त्यांची मुलगी MPSC मधून आज क्लास 1 ऑफिसर आहे. असे अनेक मुली आहेत की ज्या MPSC मधून क्लास 1 ऑफिसर झाल्या. याचं हे सगळं श्रेय या प्रत्येकाने. आमच्याकडे विजय ठुबे म्हणून आता रिटायर झाले, आमचे महासचिव होते, त्यांच्या दोन्ही पोरांनी खेडेकर साहेबांचं भाषण ऐकलं आणि वयाच्या 8व्या वर्षी सांगितलं की आम्ही IPS होऊ, UPSC होऊ. आणि तो प्रतीक ठुबे आज SP आहे आणि तो इतर राज्यामध्ये काम करतो. अशा प्रकारचे खूप पोरं शिक्षणामुळे झाले आणि ही शिक्षण सत्ता मराठा सेवा संघामुळे घरोघर गेली, सर्व बहुजनांमध्ये गेली. त्यानंतरची राजसत्ता, राजसत्तेबद्दल आम्ही थोडासा नंतर विचार केला, परंतु शिक्षण सत्तेनंतर धर्मसत्ता. आज जे काही चालू आहे Maharashtra मध्ये ते केवळ आणि केवळ धर्माच्या नावावर आहे आणि ते बंद करण्यासाठी ही रथयात्रा आहे. म्हणून धर्मसत्ता महत्वाची आहे, प्रचार प्रसार माध्यम महत्वाचा आहे, अर्थसत्ता महत्वाची आहे आणि शेवटची आम्ही राजसत्ता सुद्धा विचारात घेतली होती. या पाचीच्या पाची सत्ता मराठा सेवा संघाने सुरुवातीपासून सांगितल्या होत्या आणि त्या दृष्टीने खेडेकर साहेबांनी वाटचाल केली. आणि मला सांगायला आनंद होईल की या 35 वर्षामध्ये मराठा सेवा संघाने जे काम उभं केलेलं आहे ते निश्चितच एखाद्या सामाजिक संघटनेला, आज मंचावर आमदार साहेब आहेत, मला असं वाटतं की मराठा सेवा संघाबद्दलची बऱ्यापैकी त्यांना माहिती आहे आबांना, परंतु बाकीच्या गोष्टी मराठा सेवा संघाने केलेल्या आहेत. 36 जिल्ह्यापैकी मराठा सेवा संघाचे 18 जिल्ह्यांमध्ये मुलींचे वसतिगृह आहेत. मुलींच्या शिक्षणाला पण प्रायोरिटी दिली पाहिजे. आज पंढरपूरमध्ये सुद्धा आमच्या मुलींचं वसतिगृह चालू आहे. मराठा सेवा संघाने 18 जिल्ह्यांमध्ये मुलींची वसतिगृह निर्माण केली. 36 पैकी 18 जिल्ह्यामध्ये मराठा सेवा संघाचे वसतिगृह आहेत, जागा आहे. आणि मराठा सेवा संघाचं जे काही वैभव आहे, एका राजकीय पक्ष आणि सामाजिक पक्ष याचा जर विचार केला, ही सामाजिक संस्था आहे आणि मी ठामपणे सांगेन की मराठा सेवा संघाचे जे काही आम्ही उभं केलेलं आहे ते तुमच्याच सहकार्याने उभं केलेलं आहे. Maharashtra मध्ये जेवढे सामाजिक संघटना आहेत त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची मोठी जी संघटना असेल ते मराठा सेवा संघ आहे. आणि केवळ Maharashtra त नाही, पहिला सुरुवातीला आपण कार्यक्षेत्र केवळ Maharashtra घेतलं होतं, आज Maharashtra सोडून 33 राज्यांमध्ये मराठा सेवा संघ आणि विविध कक्ष गेलेले आहेत. Maharashtra सोडून 33 राज्यामध्ये गेले आणि मराठा सेवा संघाची Maharashtra तली जी प्रॉपर्टी आहे, म्हणजे जिजाऊ सृष्टी सोडून आमच्या जमिनी आणि वसतिगृह याची प्रॉपर्टीची किंमत आज 3000 कोटी आहे आणि जिजाऊ सृष्टीची किंमत 2000 कोटी आहे. आज 100 एकर जागा जिजाऊ सृष्टीवर आहे. 200 कोटीची कामं तिथे झालेली आहेत. आता 50 कोटीची कामं राज्य मागच्या सरकारमधून मुनगंटीवार साहेबांनी मला 50 कोटी आणि महाजन साहेबांनी 5 कोटी जिजाऊ सृष्टीसाठी दिले. आज 55 कोटीची कामं जिजाऊ सृष्टीवर चालू आहेत. जवळपास 200 कोटीची साहेबाचा 11,000 कोटीचं जिजाऊ सृष्टी स्थापन करण्याचं स्वप्न आहे. म्हणून 5000 कोटीची प्रॉपर्टी असणारा एकमेव संघटना आहे. आणि हे संघटन केवळ वैचारिक दृष्टीनं आणि जोपर्यंत समाजामध्ये बदल होत नाही तोपर्यंत हे संघटन राहणार आहे. कुणाचंही तिथे नाव नाही, मराठा सेवा संघ याच नावाने ह्या सगळ्या प्रॉपर्टीज आहेत आणि मराठ्यांनाच नाही आणि मराठा समाजाची जी काही व्याख्या सुरुवातीपासून खेडेकर साहेबांनी केलेली आहे ते घेऊन Maharashtra त जसं आपल्या राष्ट्रगीतामध्ये आहे पंजाब सिंध गुजरात मराठा या अर्थानेच या Maharashtra त राहणारा मराठी बोलणारा हा सगळा मराठा घेऊन आम्ही ह्या जोडण्यासाठी निघालेलो आहेत, कुणालाही तोडण्यासाठी निघालो नाही आणि सध्याच्या परिस्थितीवर वेगवेगळं भाष्य करण्यासाठी सुद्धा आम्ही निघालेलो नाही, परंतु या सगळ्या समाजाला एकत्र जोडणे यालाच मराठा जोडो अभियान आहे आणि ही जिजाऊ रथ यात्रा आहे. आपण प्रचंड प्रमाणावर आमचं स्वागत केलं त्याबद्दल मराठा सेवा संघाचा या रथयात्रेचा संकल्पक म्हणून आपले जाहीर आभार मानतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आज ज्यांची पुण्यतिथी आहे ते पहिले हुतात्मे कैलासवासी अण्णासाहेबजी पाटील साहेब, आज भगतसिंग राजगुरू यांचे देखील बलिदान दिन आहे, त्यांना सर्वांना अभिवादन करतो. आणि जिजाऊ रथ यात्रेसाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सौरभदादा खेडेकरजी, नागेश काका भोसले, सुभाषदादा भोसले, दीपकदादा अमरजीतजी पाटील साहेब, आमचे सहकारी रामभाऊजी गायकवाड, दिनेशजी जगदाळे साहेब, मनोजजी गायकवाड सर, तनपुरे सर, अमोलजी अमितजी लिमकर साहेब, उत्तमजी माने, उमाकांतजी उबाळे, प्रशांतजी पाटील, किरणजी गाडगे मेंबर, प्रशांतजी शिंदे, संदीपजी मांडवे, शेखरजी अटकळे, धनराजजी मोरे, बाळासाहेबजी बागल, सर्वच उपस्थित. आता विचारपटावर गणेशजी मोहम्मद उस्ताद सर्व उपस्थित, समोर बसलेले सर्व ज्येष्ठ वडीलधारी, मायमाऊली, पत्रकार बंधू, मला आठवतंय आत्ताच मी सौरभदादाला बोललो, 2002ला पहिलं मराठा जोडो अभियान निघालं होतं आणि पतंगराव कदम साहेबांच्या यात्री भवनमध्ये त्याची बैठक होती, त्याला देखील त्या ठिकाणी मी उपस्थित होतो. 2004ला होतो, आज देखील उपस्थित राहत असताना हा विचार आपण जे घेऊन चाललोय, जसं आता साहेबांनी बोलताना सांगितलं, पंजाब सिंध गुजरात मराठा, या Maharashtra मध्ये राहणारा प्रत्येक त्या ठिकाणी जातीवरती मराठ्याला न बोलता हा समाज म्हणून जे छत्रपती शिवाजी महाराजांनी बहुजनांचं राज्य त्या 18 पगड जाती 12 बलुतेदारांना सोबत घेऊन एक मावळा म्हणून शब्द दिला आणि हे स्वराज्य घडवलं. आणि ह्या स्वराज्याच्या माध्यमातून आज या Maharashtra मध्ये आज सर्व जाती धर्म सर्व पंथ सर्व एकत्र ज्या धर्तीवरती या पंढरीच्या पांडुरंगाचे वारकरी जसे कोणत्याही जाती भेदाचे नाहीत तसे मावळे देखील कोणत्याही जाती भेदाचे नाहीत. आणि हा मूळ शिकवण त्या ठिकाणी त्याला बगल देण्याचं काही लोक काम करतायत. मी सौरभ दादा ज्यावेळेस अफजल खानाच्या कबरीवरचा विषय निघाला त्यावेळेस पहिल्यांदा प्रतिक्रिया दिली. प्रतिक्रिया दिल्यावर माझ्यावरती कितीतरी त्या ठिकाणी ट्रोल झालं, बऱ्याच गोष्टी झाल्या, परंतु दिलेल्या प्रतिक्रियेला त्या ठिकाणी मी ठाम आहे, आज देखील ठाम आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराजांचं त्या ठिकाणी शौर्य आहे की ज्या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज त्यांच्या जीवनातून प्रेरणा मिळते. आणि मग त्या छत्रपती शिवरायांना, छत्रपती संभाजी महाराजांना मानणारे, जिजाऊ मासाहेबांच्या आदर्शावरती चालणारे संत तुकाराम महाराजांचा एक कडवं सांगतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे सामर्थ्याशी गाठी, तुका म्हणे मनाती सामर्थ्य अशी गाठी, घालावी मांडी थोपटुनी. शत्रू कितीही बलाढ्य असला असू द्या, असे उभं राहा त्याच्या समोर शड्डू मारून की त्याच्या सगळ्या अंगात बाजू निघते. या ताकदीनं ज्या तुकाराम महाराजांनी आपल्याला युक्त्या दिल्यात, उक्त्या दिल्यात, ह्या गेल्या 400 वर्षानंतर सुद्धा आज तुमच्या आमच्या आयुष्याला पुरवणी पडतायत. ते विचार महत्वाचे आहेत आणि त्या विचारावर आपण चालत राहिलं पाहिजे. आणि त्या विचारावरती जो मराठा जोडो अभियान त्या काळात होतं, त्यानंतर ज्या क्रांती आल्या, आज जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून देखील Maharashtra भर पुन्हा एकदा आम्ही सगळे एक आहोत, आम्ही मावळे आहोत, आम्ही वारकरी आहोत.
आमच्यामध्ये कुठेही त्या ठिकाणी कुणीही मतभेद, मनभेद आणि त्या ठिकाणी वर्णभेद करून त्या ठिकाणी राज्य करायला निघालं तर त्या ठिकाणी आमची डोकी आता आमच्याच डोक्यावरती आहे ती, त्यामुळं आमच्या डोक्यात आता पक्व झालेला मेंदू देखील आहे आणि तो मेंदू त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये विचार करून कुणाला काय करायचंय हे देखील सांगितलेलं असं. मला आठवतं प्रदीप सोळंके सरांचं एक वाक्य होतं, आता ते बोलायची आमची अडचण असती की एक गोष्ट सांगितली होती त्यांनी, अमुक अमुक मेंदू 100 रुपयाला होता, अमुक मेंदू 200 ला होता आणि सगळ्यात महाग आमच्या मराठ्यांचा होता. का तर 1000 डोकी फोडल्यावर एक सापडायचा, पण आता 1000ला सोडली तर 1000ला 1000 सापडते, एवढी पक्व डोकी झाली आहेत. आणि पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी हा कुठलाही ज्यांच्या मनात जे वाईट आहे ते कोणीही वाईट होऊ देणार नाही, का तर पक्व विचाराने पक्व पुढच्या काळामध्ये आम्ही जातीभेद, मनभेद कुठेही त्या ठिकाणी समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं आम्ही कोणीही वागणार नाही. हेच रथयात्रेतनं हे आपल्याला सगळ्याला सांगायचंय. आणि आपल्याला सगळ्याला मोठा भाऊ म्हणून आजपर्यंत मराठा समाजाने राहिलाय आणि सगळ्याला सोबत घेऊन सगळ्याला त्या ठिकाणी आपल्या साथीनं त्या ठिकाणी जसं पंढरीच्या पांडुरंगानं सगळ्या संतांना, सगळ्या महत्वांना त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाला सोबत घेतलं, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या मावळ्यांना सोबत घेतलं, जातीभेद न ठेवता आपण देखील ह्याच विचाराचे वारकरी आणि त्या ठिकाणी मावळे आहोत. त्यामुळं आमच्याकडून कधीही कुणावरतीही कसल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी दुजाभाव केला जात नाही, परंतु आम्ही दुजाभाव केलाय असं सांगितलं जातं, ह्याच्यावर देखील आता लोक विश्वास ठेवायला तयार नाहीत. त्यामुळे आता त्यांचा इलाज चालला नाही आणि इलाज चालला नाही म्हणून त्या ठिकाणी नवीनच त्या ठिकाणी करकर कोरटकर अशी काहीतरी येतात आणि त्याला आपल्याला योग्य पद्धतीने उत्तर देखील आपण देऊया. या मराठा जोडो अभियानाच्या माध्यमातून मूळ उद्देश आपली पक्वता आपल्याला समाजापुढे मांडायची आहे आणि सर्वांना सोबत घेऊन आपल्याला भविष्य काळातील या मगाशी सांगितलेल्या 5 सत्तेपैकी आपल्याला माणूस म्हणून आपण एकमेकाला त्या ठिकाणी हातात हात देऊन सगळ्याला पुढे न्यायचंय, एवढं काम आपण सगळेजण करूया. आज वेळ न घेता सौरभदादांना बोलायचंय. आपल्या सगळ्यांना या रथयात्रेनिमित्त आपण जो Maharashtra त नवा पायंडा तयार केलाय आणि या समाजामध्ये तेढ निर्माण होणारी आता आपण ती बुजवण्याचं काम करणार आहे आणि पुढच्या काळामध्ये अशी तेढ निर्माण होणार नाही ह्याचं देखील आपल्याला भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी विचार करावा लागणार आहे. एका बाजूला बीडचं वातावरण गढूळ झालंय, ते गढूळ करण्याचं काम कोण करतंय हे देखील आपल्याला सगळ्याला माहिती आहे. म्हणून आपण त्या ठिकाणी Maharashtra मध्ये एक शांतता आणि एक सुसंस्कृतपणा या Maharashtra ची पुरोगामी विचाराची चळवळ, पुरोगामी विचाराचा लढा आपल्याला कायमस्वरूपी आपण ठेवू. आपण सगळ्यांनी या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलाय आज येणं एवढंच काम नाही, इथून पुढं खरी चळवळ सुरू झाली. इथून पुढं आपण प्रत्येकाला आपापल्या गावात आज जी तेढ निर्माण झाली आहे ती उद्या काळात आपण बोलवून घ्या, बसा, असलेली तेढ एकमेकाच्या विरोधातली बंद करा. एखादा सोशल मीडियावर तुमच्या विरोधात लिहितोय त्याला बोलवा, बसा, चहा पाजा, त्याच्याकडे जावा, त्याला बोलवून घ्या आणि ही तेढ बंद करण्याच्या एकमेकाला आपण आता भूमिका घेतल्या पाहिजे आणि समाजातलं वातावरण हे शुद्धीच्या बाजूने नेलं पाहिजे आणि वारकरी संप्रदायाचा जो माऊली माऊली आणि मावळा मावळा म्हणून आपण पुढे गेलं पाहिजे. एवढंच बोलतो, अधिकीचा वेळ न घेता. जय जिजाऊ, जय शिवराय.